नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादन पणन महासंघामधील हंगामी सेवकांचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना निवेदन सादर. महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादन पणन महासंघामधील हंगामी सेवकांना भाऊसाहेब फुंडकर अध्यक्ष असताना सर्व कर्मचाऱ्यांना सन 2000मध्ये पाचवे वेतन लागू झाले होते. परंतु दुर्दैवाने संस्थेच्या अध्यक्षांना चुकीची दिशाभूल करून संस्थेमधील नियमित कर्मचाऱ्यांनी फक्त नियमित कर्मचाऱ्यांनाच पाचवे वेतनबाबत सर्क्युलरवर सही करून घेतली व आम्हाला वंचित ठेवले. त्यानंतर आम्हाला नाईलाजास्तव कोर्टात धाव घ्यावी लागली. त्यातही आमचा विजय झाला, पण कोर्ट मॅटर हे 20 वर्ष झाले चालू आहे. त्याचा रिझल्ट लागूनही आम्हाला त्याचा काहीच फायदा झालेला नाही. सदर केसमध्ये संस्थेने डिपॉझिट रक्कमसुद्धा कोर्टात भरलेली आहे. सदर रिझल्टच्या सर्व न्यायालयीन कॉपी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना 7 एप्रिल रोजी त्यांच्या खामगाव येथील निवासस्थानी महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादन पणन महासंघामधील हंगामी सेवकांनी निवेदन सादर केले व या कोर्ट मॅटरमध्ये लक्ष घालून आम्हाला योग्य न्याय मिळवून द्यावा व सर्वांना पाचव्या वेतनाची रक्कम मिळवून द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादन पणन महासंघामधील हंगामी सेवक उपस्थित होते.
मी रवींद्र रामनाथ तिवारी, राहणार खामगाव, कापूस पणन महासंघामध्ये हंगामी म्हणून पदावर कामावर होतो. 2002मध्ये आम्हाला व्हॉलेंटरी रिटायरमेंट मिळाली. त्यानंतर आमचे थकीत असलेले पाचव्या वेतन आयोगाच्या पैशाकरता आम्ही वारंवार मागणी केली असता कापूस पणन महासंघाच्या मॅनेजमेंटने ते टाळलं. त्याच्यानंतर आम्ही कोर्ट मॅटर झालं, त्यात आम्ही हायकोर्टात 3-4 आमच्याकडून निकाल लागूनसुद्धा आजपर्यंत आम्हाला तो पैसा मिळाला नाही. शेवटी आम्ही कामगार मंत्री आदरणीय आकाशभाऊ फुंडकर यांच्याशी भेट घेतली. त्यांना सविस्तर याबद्दल सर्व माहिती दिली. त्या माहितीनुसार त्यांनी कामगार मंत्री साहेबांनी आमच्या समस्या जाणून घेऊन याबद्दल सकारात्मक असे उत्तर देऊन याबद्दल लवकरात लवकर मॅनेजमेंटची मिटिंग लावून याबद्दल सविस्तर अशी चर्चा करून सकारात्मक आम्हाला उत्तर मिळालं. आम्ही समाधानी झालो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.